घरचा वैद्य (मराठी) चॅनलमध्ये मित्रांनो सर्व स्वागत आहे. आज तुम्हाला एक शुगरसाठी एक रामबाण औषध सांगत आहे. शुगर तुमची जाळीमुळीसहित आणि निघून जाईल. लोक म्हणते शुगर जात नाही, लई कठीण रोग आहे, असं काही नाही. फक्त अनुभव आणि एक आपला वापरलेला औषधाचा एक रिझल्ट माहीत नसतो म्हणून म्हणते तसं की सोपं आणि साधं औषध तुम्हाला शुगरसाठी सांगणार आहे. शुगरला काय करायचं मित्रांनो, आपली सीताफळीचे पानं, सीताफळीचे 4 पानं घ्यायचे, कमी बी नाही जास्त बी नाही, 4 पानं घ्यायचे. एक गिलासभर पाण्यात त्या सीताफळाचे पाने तुकडे करून तुकडे करून संध्याकाळी दिवस मोळाच्या टायमाला भिजत घालायचे. सकाळी उठलं तुमचं दात बरं झाल्यानंतर सीताफळाचे पानं काढून टाकायचे. ते गिलासभर पेलाभर पाणी जे आहे त्याचे 4 भाग करायचे मित्रांनो. 4 भाग केले, सकाळी सकाळी एक भाग घ्यायचा, 12 वाजता एक घ्यायचा, 12 साडेबाराला, 3 वाजता एक घ्यायचा आणि संध्याकाळी एक घ्यायचा. असं 4 टाईम तुम्हाला ती पाणी प्यायचं आहे. असं का जर तुम्ही कंटिन्यू 3 महिने केलं आणि तुम्ही 3 महिन्यांना शुगर चेक करा, तुमची शुगर शरीरातली जेवढी शरीराला तुमच्या वजन तुमच्या शरीरामध्ये जेवढी नैसर्गिक शरीरात शुगर 110, 120, 115 जेवढी शरीराला तुमच्या लागणार आहे तेवढी शुगर राहणार आहे. बाकी शुगर तुमची काही जास्त वाढलेली आहे ती निघून जाणार आहे. ही 100% अनुभव केलेला आहे. तुम्ही एक असं एक कंटिन्यू 3 महिने करा, परत 3 महिने गॅप द्या, परत 3 महिने करा, परत 3 महिने गॅप द्या. असं का जर तुम्ही वर्ष 6 महिने जर करताय कधी, शुगर ही तुमची गोळी असली तरी गोळी निघून जाईल. गोळी निघून जाताना गोळीला काय करायची मित्रांनो, अगोदर अर्धी गोळी बंद करायची, परत अर्धीतली अर्धी गोळी बंद करायची, अशी टप्प्याखाली बंद करीत करीत गोळी ही बंद करायची. लगेच गोळी बंद बी करायची नाही. शुगर ही तुमच्या नैनाट म्हणजे शुगर ही रोग शरीरात राहणारच नाही, जेवढा होईल तेवढा. म्हणून ही शुगरसाठी व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पाठवला तर बरं होईल, कारण साधा आणि सोपं सीताफळाची झाडं कुठे बी भेटतात. तर अजून एकदा सांगतो मित्रांनो तुम्हाला, शुगरसाठी औषध करायचे काय आणि कसं करायचे. सीताफळाचे पानं 4 घ्यायचे मित्रांनो, स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचे. धुवून घेतल्यानंतर एक गिलासभर पेलाभर पाणी घ्यायचं. ते सीताफळाचे पानाचे असे बारीक बारीक तुकडे करायचे. ते पेलाभर पाण्यात ते 4 पानं टाकून ठेवायचे, झाकून ठेवायचं. सकाळी तुमचा दात बरं झाला, त्या पाण्याचे 4 भाग करून सकाळी एक, साडेबाराला एक, 3 वाजता एक आणि संध्याकाळी एक, अशा टप्प्याखाली तुम्हाला ती पाणी फक्त प्यायचं आहे मित्रांनो. आणि 3 महिने पाणी तुम्ही कंटिन्यू प्या ही एक टाईम असं औषध भिजत ठेवायचे फक्त संध्याकाळी संध्याकाळी आणि सकाळी घ्यायचं आहे. तर बघा मित्रांनो, तुमच्या शरीरातली 3 महिन्यात शुगर ही सगळी निघून जाणार नाही. ही शुगर ही रोग ही मधुमेह राहणारच नाही. म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत काळजीने शेअर करा, लाईक करा. कारण एखाद्या गोरगरिबाला जर शुगर झाली तर काय करणार? म्हणून ही साधा आणि सोपं औषध आपण गुरुनी सांगितलेलं केलेलं औषध आहे. म्हणून प्रत्येकापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. परत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू मित्रांनो. चला, राम राम.